नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, आर पी एफमध्ये भरती निघालेली आहे, म्हणजेच रेल्वे सुरक्षा दलामध्ये ही भरती निघालेली आहे. तर त्या भरतीसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अर्ज कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुमच्या ब्राउझरमध्ये तुम्हाला माझी नोकरी असे सर्च करायचे आहे. माझी नोकरी असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर माझी नोकरी ही वेबसाईट दिसेल. तर वरतीच एक नंबरच्या वेबसाईटला तुम्ही क्लिक करून घ्या. या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. तर वरतीच तुम्हाला आर पी एफ भरती रेल्वे सुरक्षा दलात चार हजार सहाशे साठ जागासाठी भरती निघालेली आहे ही ॲड तुम्हाला दिसत आहे. तर या ॲडवरही तुम्ही क्लिक करू शकता किंवा खाली स्क्रोल करून यामध्ये आर पी एफ भरतीची ॲड ही लावलेली आहे. तर तुम्ही खाली जाऊन ती ॲड शोधून त्यामध्येही तुम्ही क्लिक त्या ॲडवरती क्लिक करू शकता. तरी तेच खाली रेल्वे सुरक्षा दलाची चार हजार सहाशे साठ जागाची ॲड लावलेली आहे, तुम्ही त्यावरती क्लिक करून घ्या. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत नवीन पेज ओपन होणार आहे. तरी ते तुम्ही बघू शकता, सब इन्स्पेक्टरसाठी चारशे बावन्न जागा या आहे आणि आर पी एफ कॉन्स्टेबल पदासाठी चार हजार दोनशे आठ जागा, म्हणजे एकूण चार हजार सहाशे साठ जागाची ही भरती निघालेली आहे. व शैक्षणिक पात्रतामध्ये एक नंबरच्या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी तसेच दोन नंबरच्या पदासाठी दहावी उत्तीर्ण असायला पाहिजे व वयाची अट S C O B C त्यानंतर एस टी यांच्यासाठी तीन वर्ष, हे प एस सी एस टीसाठी पाच वर्ष व ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट दिलेली आहे. त्यानंतर इथे तुम्ही एक नंबरच्या पदासाठी बघू शकता वीस ते अठ्ठावीस वर्ष आणि दोन नंबरच्या पदासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष अशी वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. व नोकरीचे ठिकाणी संपूर्ण भारत ठेवण्यात आलेले आहे. व fees general O B C E W एससाठी पाचशे रुपये चलन हे ठेवण्यात आलेले आहे आणि S S C S T E X X S M E B C यांच्यासाठी व अल्प महिला अल्पसंख्याक महिला यांना अडीचशे रुपये चलन ठेवण्यात आलेले आहे. तर खाली तुम्हाला अप्लाय ऑनलाईन लाल अक्षरामध्ये तुम्हाला अप्लाय ऑनलाईन हा ऑप्शन दिसत आहे, यावरती तुम्ही क्लिक करून घ्या.
यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत नवीन पेज ओपन होईल. आता अर्ज कसा भरायचा आपण हे स्टेप बाय स्टेप बघणार आहोत, तर व्हिडिओ नीट पहा आणि कुठली चूक न करता फॉर्म फिल बरोबर करा. तर नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर लेटेस्ट अपडेट अपडेट्समध्ये तुम्ही इथे पाहू शकता चौदा पाच दोन हजार चोवीस म्हणजेच चौदा तारखेला याची लास्ट डेट आहे. तर तुम्ही अवघे दोन दिवस हातात असल्यामुळे तुम्ही लवकरात लवकर फॉर्म हा तुमचा भरून घ्या. आणि इथे वरतीच तुम्हाला लाल अक्षरामध्ये अप्लाय हा ऑप्शन दिसत आहे, या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन येईल, क्रिएट एनी अकाउंट आणि ऑलरेडी have any account. जर तुमचे यावरती अगोदर अकाउंट असेल तर तुम्ही तुमचा I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता, परंतु अकाउंट नसल्याकारणाने तुम्ही एक नंबरच्या ऑप्शनला क्लिक करून घ्या. एक नंबरच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्यानंतर वरतीच तुमची कंट्री तुम्हाला निवडून घ्यायची आहे. कंट्री निवडून झाल्यानंतर फुल नेममध्ये तुमचे दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती जसे नाव आहे तसेच नाव इथे टाकून घ्या आणि परत रिटाईप फुल नेम म्हणजेच तुम्हाला परत तुमचे नाव हे व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. जसे की पुढच्या चौकटीमध्ये परत तुमचे नाव टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर have you change your name म्हणजेच तुमच्या नावामध्ये काही बदल झाला असेल तर तुम्ही येस किंवा नो करू शकता. नो केल्यानंतर खाली डेट ऑफ बर्थ तुम्हाला या कॅलेंडरवरती क्लिक करून इथे तुमची डेट ऑफ बर्थ निवडून घ्यायची आहे. डेट ऑफ बर्थ निवडून झाल्यानंतर परत तुमची डेट ऑफ बर्थ समोरच्या चौकटीमध्ये टाकून घ्या. डेट ऑफ बर्थ टाकून झाल्यानंतर सिलेक्ट जेंडर यामध्ये तुम्ही तुमचे जेंडर मेल फिमेल जे असेल ते निवडून घ्या. त्यानंतर फादर्स नेम म्हणजेच तुमच्या वडिलाचे इथे नाव टाकून घ्यायचे आहे. जसे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर बोर्ड सर्टिफिकेटवरती नाव आहे तसेच नाव इथे टाकून परत री रिटाईपमध्ये परत तसेच नाव टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर तुम तुम्ही जे माहिती भरताय त्यासमोर अशी राईट टिक आली पाहिजे. त्यानंतर जसे बोर्ड सर्टिफिकेटवरती आईचे नाव आहे तसेच आईचे नावही सुद्धा इथे टाकून घ्या. आईचे नाव टाकून झाल्यानंतर खाली आधार व्हेरिफिकेशन म्हणजेच तुमच्या इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे.
आधार नंबर टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय युजिंग आधार या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे फुल नेम तसेच डेट ऑफ बर्थ, जेंडर तुमच्या आधार कार्डवर जसे आहे तसे इकडे टाकायचे आहे आणि जसे तुमच्या मार्कशीटवर आहे तसे इकडून टाका. जर तुमच्या मार्कशीटवरती सरनेम अगोदर असेल तर ती माहिती तुमची ऑलरेडी इकडून आलेली आहे आणि आधार कार्डवरती तुमचे अगोदर जर नाव असेल आणि नंतर सरनेम असेल तर तसे या साईडला आ डिटेल्स ॲज पर आधार या या साईडला टाकून घ्यायचे आहे. आणि जर तुमचे सेम सेम असेल तर वरती जी चौक चौकोनी बॉक्स दिसत आहे त्या त्यामध्ये तुम्ही क्लिक करून घ्या, तुमची ऑटोमॅटिकली माहिती त्यामध्ये येऊन जाईल. माहिती टाकून झाल्यानंतर तुमचे आधार व्हेरीफाईड झाले म्हणून तुम्हाला दाखवले जाईल आणि इथे तुमचा ईमेल I D तसेच मोबाईल नंबर टाका व ईमेल I डीच्या समोर generate email O T P हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे, त्यावरती क्लिक करा. लगेच तुमच्या ईमेल I डीवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी समोरील बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबरच्या समोरही तुम्हाला generate mobile O T P हा ऑप्शन दिसत आहे, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर परत तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी समोरील चौकटीमध्ये टाकून घ्या. दोन्ही पासवर्ड टाकून झाल्यानंतर तुम्हाला खाली पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तर पासवर्ड क्रिएट करताना उदाहरणार्थ pass at the rate one two three four असाही तुम्ही पासवर्ड क्रिएट करू शकता. म्हणजेच पासवर्डमध्ये कॅपिटल तसेच स्मॉल तसेच काही चिन्ह म्हणजे star hash at the rate असे चिन्ह आणि वन काही अक्षरं वन टू थ्री फोर असे अक्षरं घ्यायचे आहे. पासवर्ड क्रिएट झाल्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा कोड दिसत आहे, जसा कॅप्चा कोड दिसत आहे तसा कॅप्चा कोड समोर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि समोर टाकल्यानंतर preview and create any account
यावरती क्लिक करायचं आहे.
लगेच तुमच्यासमोर तुम्ही जी माहिती भरली होती ती माहिती तुम्हाला इथे दिसेल. जर यामध्ये माहिती चुकलेली असेल तर ती माहिती एडिट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही बरोबर करून घ्या आणि बरोबर असेल तर खालच्या चौकटीमध्ये क्लिक करून क्रिएट एनी अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करा.
प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर your create user created successfully असा मेसेज तुम्हाला दिसेल. म्हणजेच आता तुमचे यावरती अकाउंट बनलेले आहे. वरच्या रकान्यामध्ये तुम्ही ज्या ईमेल I डीवरती O T P send केला होता तो ईमेल I D टाकून घ्या. म्हणजेच तुमचा I D हा ईमेल I D असणार आहे आणि पासवर्डमध्ये तुम्ही जो पासवर्ड आत्ता क्रिएट केला होता तो पासवर्ड जसाचा तसा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर युजर I D आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर खाली जसा कॅप्चा कोड तुम्हाला दिसत आहे तसा कॅप्चा कोड टाकून घ्या आणि खाली निळ्या रंगामध्ये लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन येईल. तर वर वरती सब इन्स्पेक्टर या पदाकरता अर्ज करता येईल आणि खाली कॉन्स्टेबल या पदाकरता अर्ज करता येईल. त्यामुळे आपल्याला कॉन्स्टेबल पदाकरता अर्ज करायचा आहे, त्यामुळे खाली खालच्या बॉक्समध्ये क्लिक करून घ्या. खालच्या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करा. नेक्स्ट पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी बा माहिती भरली होती ती माहिती तुम्हाला इथे दिसेल, परंतु आपल्याला यामध्ये काही माहिती भरावी लागणार आहे. तर इथे मॅरिड स्टेटसमध्ये म्हणजेच तुमचे लग्न झाले आहे की नाही, मॅरिड आहे की अनमॅरिड हे तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. हे सिलेक्ट करून झाल्यानंतर रिलेशनमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख हे दिसत आहे. तुमचे जे असेल ते निवडून घ्या. त्यानंतर इथे तुमची लँग्वेज निवडून घ्यायची आहे. लँग्वेज निवडून झाल्यानंतर एक्झामच्या वेळेस तुम्हाला कोणती भाषेमध्ये एक्झाम द्यायचा आहे ती भाषा इथे निवडून घ्यायची आहे. आयडेंटिफिकेशन मार्कमध्ये तुमच्या चेहऱ्यावर किंवा हातावर काही खूण असेल ते इथे टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच जसे की कोणाच्या चेहऱ्यावर तीळ, म्हस वगैरे असतो तर त्यावरती मोल फेस, तसेच right right face mole, left left face mole असे तुम्हाला काहीतरी ते मार्क टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे तुमची कास्ट निवडून घ्यायची आहे. तुम्ही जर ओपन असाल तर तुम्हाला इथे काही अपलोड करायची आवश्यकता नाही, पण तुम्ही S C, S T, O B C तसेच ई डब्ल्यू एस या कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला इथे तुमचे कास्ट सर्टिफिकेट हे अपलोड करावे लागणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपण जर एस सी किंवा ओ बी सी असे दुसरी कास्ट निवडले तर इथे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट नंबर तसेच ॲथॉरिटी म्हणजेच कोणी इश्यू केले, त्यानंतर डेट कोणत्या डेटला इश्यू झालेले आहे हे इथे तुम्हाला टाकून घ्यावे लागणार आहे. तर त्यामुळे आपण ओपनमधून फॉर्म भरत असल्यामुळे you R select करून घेतलेले आहे आणि खाली त्यानंतर आपल्याला इथे ॲड्रेस फिल करून घ्यायचा आहे. तर इथे एक नंबरला स्टेट निवडून घ्या. स्टेट निवडून झाल्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजेच तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे.
हा प्रेझेंट ॲड्रेस आहे, म्हणजेच तुम्ही जिथे तात्पुरती राहण्यासाठी गेले आहे तो ॲड्रेस आहे आणि समोरचा परमनंट ॲड्रेस आहे. तर इथे तुमचा परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. तर इथे तुमचे स्टेट निवडा. स्टेट निवडून झाल्यानंतर तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे, म्हणजेच तुमचे डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचे आहे. तुमचा परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस जर सेम असेल तर खाली बॉक्समध्ये टिक करून तुम्हाला सेव्ह करून घ्यायचे आहे आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आहे. सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. तर इथे तुम्ही एक सर्व्हिसमॅन आहात का, तर येस किंवा नो करून घ्या. त्यानंतर तुम्ही पी डब्ल्यू बी डीमध्ये येत असाल तर तुम्ही अर्ज करू शकणार नाही, त्यामुळे इथे नो ऑप्शनवर क्लिक करून घ्या. त्यानंतर तुम्ही ई बी सी होल्डर असाल तर इथे येस किंवा नो करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे विचारण्यात आले आहे की तुम्ही रेल्वेमध्ये एम्प्लॉय आहे का, तर इथे तुम्ही असाल तर येस किंवा नो करून घ्या. त्यानंतर इथे तुम्ही एम्प्लॉय नसल्याकारणाने इथे तुम्हाला not applicable यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. तुम्ही एम्प्लॉय नसल्यामुळे इथे तुम्हाला नोच करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आता अकाउंट डिटेल्स इथे भरायचे आहे, कारण बऱ्याचदा रेल्वे हे पेमेंट रिफंड करत असते, त्यामुळे इथे तुमचे अकाउंट नंबर तसेच तुमच्या अकाउंटवरील जसे पासबुकवरती नाव आहे तसेच नाव इथे तुम्ही भरून घ्या. तुमचे पासबुकवरती ज पासबुकवरील जसे नाव आहे तसे भरून झाल्यानंतर समोरच्या बॉक्समध्ये तुमचा अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. परत इथे अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर परत पुढच्या बॉक्समध्ये अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे व अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला I F C code हा टाकून घ्यायचा आहे. तुमच्या पासबुकवरती I F C code तुमच्या ब्रँचचा दिलेला असेल तर तो I F C code इथे टाकून घ्या. I F C code टाकून झाल्यानंतर समोर कन्फर्म हा ऑप्शन दिसत आहे, तर कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक करा. कन्फर्म ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या बँकेचे नाव आणि ॲड्रेस तुम्हाला दिसून येईल. जर बरोबर असेल तर सेव्ह या बटनावर क्लिक करून नेक्स्ट करून घ्यायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. असा पेज ओपन झाल्यानंतर आता आता इथे आपल्याला एज्युकेशन डिटेल्स आपल्याला इथे भरायचे आहे. तर इथे एक नंबरलाच स्टेट तुमची इथे तुम्हाला निवडून घ्यायचे आहे.
स्टेट निवडून झाल्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचे आहे, म्हणजेच तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचे जे बोर्ड होते दहावीला ते बोर्ड इथे टाकून घ्यायचे आहे. बोर्डाचे नाव टाकून झाल्यानंतर तुमची पासिंग डेट ही तुम्हाला इथे कॅलेंडरला सिलेक्ट करून तुम्हाला पासिंग डेट ही निवडून घ्यायची आहे. पासिंग पासिंग डेट निवडून झाल्यानंतर तुमच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती जो रोल नंबर मार्कशीटवरती जो रो रोल नंबर दिलेला आहे तो रोल नंबर इथे पुढील चौकटीत टाकून घ्यायचा आहे आणि ॲड या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. ॲड ऑप्शनवर क्लिक करताच तुमची माहिती इथे ॲड झालेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट हा ऑप्शन तुम्हाला खाली निळ्या रंगामध्ये दिसत आहे, तर त्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे फोटो आणि सिग्नेचर अपलोड करावी लागणार आहे. तर इथे बघू शकता तीनशे वीस पिक्सल ही हाईट असायला पाहिजे, त्यानंतर रुंदी दोनशे चाळीस पिक्सल ही असायला पाहिजे आणि तीस के बी ते सत्तर के बी साईजमध्ये हा पासपोर्ट फोटो तुम्हाला व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये अपलोड करायचा आहे. हा फोटो कलरमध्ये कलरमध्ये असायला पाहिजे आणि बॅकग्राऊंड हे त्याचे व्हाईटच असायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही ब्राउज या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही जेथे तुमचा फोटो ठेवलेला आहे तो फोटो फोटो सिलेक्ट करून इथे जसा पाहिजे तसा क्रॉप क्रॉप करून घ्या आणि राईट क्लिकवर क्लिक करून इथे अपलोड करून घ्या. तुम्ही इथे पाहू शकता आपला पासपोर्ट फोटो इथे अपलोड झालेला आहे. त्यानंतर सिग्नेचर तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. सिग्नेचर ही तुम्हाला एकशे चाळीस पिक्सल रुंदी आणि साठ पिक्सल ही हा सिग्नेचरची हाईट पाहिजे आणि तीस तीस के बी ते सत्तर के बी ही के बीमध्ये ही सिग्नेचर तुम्हाला घ्यायची आहे. आणि सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करून नेक्स्ट या ऑप्शन या बटनवर क्लिक करा आणि या चेकबॉक्समध्ये क्लिक करून तुम्हाला इथे तुमचे प्लेस म्हणजेच तुमचे ठिकाण टाकून घ्यायचे आहे. ठिकाण टाकून झाल्यानंतर प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन या ऑप्शनवर क्लिक करा. प्रिव्ह्यू ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर ही माहिती संपूर्ण माहिती तुम्हाला पूर्ण पुन्हा वाचून घ्यायची आहे. जर माहिती बरोबर अस नसेल तर एडिट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ही माहिती बरोबर करून घ्या आणि बरोबर असेल तर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून घ्या.
त्यानंतर पुन्हा सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला पेमेंट करावे लागणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पाचशे रुपये पेमेंट हे करायचे आहे. तर पे नाव हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर इथे पे नाव या ऑप्शनवर क्लिक करून या चेकबॉक्स ओके करून प्रोसेस या ऑप्शनवर क्लिक करा. प्रोसेस या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर यामध्ये तुम्हाला डेबिट कार्ड तसेच internet banking, U P I, तर यू पी आय या पद्धतीनेच आपण पेमेंट करणार आहोत. तर यू पी आय या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला त्यानंतर इथे दोन ऑप्शन देण्यात आले आहे, enter U P I I D आणि U P I Q R. तर U P I Q R या ऑप्शनवर क्लिक करून पे या ऑप्शनवर क्लिक करा. पे ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर क्यू आर कोड हा ओपन होईल. तर तुम्ही तुमच्या मोबाईलमधून फोनपे, गुगल पे, पेटीएम कोणत्याही एका ॲपने हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही हे चलन तिथून पे करून घ्या. पेमेंट पे केल्यानंतर तुमच्यासमोर लगेच तुमची पेमेंट स्लिप ही ओपन होईल. तर ही पेमेंट स्लिप तुम्ही याची प्रिंट काढून घ्या किंवा सेव्हही करू तुमच्या कॉम्प्युटरमध्ये तुम्ही सेव्हही करू शकता. त्यानंतर आता आपली इथे ॲप्लिकेशन प्रिंट काढायची राहिली असल्या कारणामुळे बॅक या ऑप्शनवर क्लिक करा. बॅक ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर व्ह्यू ॲप्लिकेशन हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर जो डोळ्याचे चिन्ह दिलेले आहे त्यावरती क्लिक करा. इथे तुमची ॲप्लिकेशन प्रिंट ही ओपन होईल. ही ही ॲप्लिकेशन प्रिंट तुम्ही एक तर प्रिंट करून घ्या किंवा तुमच्या डेस्कटॉपला सेव्ह करून घ्या. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.